त्यात काही काही मुलींना माहीत नसतं, सुनांना सुद्धा. ह्या काही वालाच्या शेंगा येतात, ह्या काही गाजर आहे, हे वांग कापलेलं आहे, ह्या काही शेंगदाणे, बोर आहेत बघा. आता कापून टाकायचे बोर किडके पाहून.
गावाकडले.
गावाकडचे बोर आहेत गावरान. पेरू सुद्धा आपल्या शेतामधला थोडासा टाकलाय. ह्या काही बीबी बघू शकता तुम्ही. ह्या काय हुरडा तर झालेलाच नाहीये, आता थोडं धुवून उकळायला टाकायचं आहे हे हुरडा. ह्या काही थोडे गठ्ठे येत गव्हाची, तर एकच वंबी विकत आणलेलं आहे गहू. आता आपल्याकडं शेतामध्ये भरपूर गहू आहे, पण अजून आलेला नाही बघा हे करायला. ह्या का तीळ पण घ्यायचेत आपल्याला, तीळ घ्यायचे, शेंगदाणे घेतले, ते कोथिंबीर आहे, काही थोडे तांदूळ टाकायचे त्याच्यामध्ये. आणि ह्या काही बघू शकता तुम्ही, रात्री ह्या काही हुरडा गेल्या वर्षीचा हुरडा आहे भाजलेला, ते आपण हुरडा भिजू घातलाय रात्री. गहू पण भिजू घातलेत, हरभरे पण भिजायला घातलेत, का तर शेतामध्ये आलेलंच नाहीये, त्याच्यामुळं गेल्या वर्षीच आपल्या शेतामधलंच थोडं थोडं भिजू घातलंय. आणि कसं मस्त आहे का गूळ पण घ्यायचा आपल्याला थोडा, त्याच्यामध्ये तीळ गूळ घ्यावं लागतं सगळं सामान. नंतर भाजी केल्यानंतर दाखवते तुम्हाला. काय आता शेतामधून आणले हे वाला पण आपल्या शेतामधल्याच येतात. तेव्हा काही कोथिंबीर जरा पिवळी झाली पण धुतली चांगली व्यवस्थित. बघा आपला व्हिडिओ कसा वाटला, भाजी केल्यानंतर तुम्हाला दाखवते करताना परत. थोडा राळाचा भात पण शिजवलाय. बघा चटणी टाकली ह्याच्यामध्ये, मीठ पण टाकलंय आपण.
ह्याला काळा मसाला नाही वापरायचा.
ह्याला काळा मसाला नाही टाकायचा, ह्याला लाल चटणी टाकावं लागते.
आपण गरम पाणी करून घेतलेले आता ह्याच्यात ओतायला.
थोडीशी हळद टाकते.
टाकले थोडी हळद टाकली, चटणी टाकली, हो काही गरम पाणी आता
मसाला पुडी टाका वरून.
वरच टाकू कडावर.
त्या अगोदरच टाकायचं.
बस का सीझन आता हे लय. हा
तेवढं टाकून द्या.
पाणी वय
हा, ते गाजर आणि ते शिजायला लागणार.
बघा, भरपूर पाणी ओतले आपण शिजण्यासाठी. याला आपण घरकुलची पुडी एक टाकणार आहेत.
अर्धीच टाका, तेवढी नका, ती मोठी पुडी.
कुठली बाय, अर्धीच घरकुल पुडी टाकते मी.
हम्म.
बघा छान असं शिजून द्यायची भाजी, मस्त चुलीवर मस्त शिजन ती. हे बघा लसूण टाकते,
लई जाळ लागलाय.
लागू दे लागू दे लागू दे, परतून निघेल चांगलं. छान असा जाळ लागला म्हणजे मस्त परतत चांगलं लाल जरत. का जिरे टाकायचे आपल्याला,
मोहरी टाकते.
ते आधीच टाकायचं. एका चुलीवर एकत्र टाकलं तरी काही फरक नाही पडत, मस्त निघत आहे अजून. बघा वांग आहे,
गाजरं टाका ते.
खोबरं आहे. आता आधीच धुवून घेतलेले आपण हे. बघा कोथिंबीर
ते हरभरे ते शिजलेलं टाकून द्या आता.
हा
शिजलेले हरभरे.
हे काय हरभरे, गहू आणि हुरडा आहे.
साळीचा भात केलेला नाही म्हणून थोडे आपण साळीचा भात टाकतो त्या तांदूळ. हे बघा शेंगदाणे ते आता ऊसाचे पण आपण असे तुकडे करून टाकले ते. बघा तिळाच्या भाकरी चुलीवरच केल्यात आपण, पण मदतीला कोण नव्हतं ना, त्याच्यामुळं मी भाकरी बनवताना नाही दाखवू शकले. ह्या का ह्याची भाजी केलेली आपण. बघा किती मस्त कलर आलाय तिला, छान झाली. अशी घट्ट भाजीले सुकी बी नसती करायची भाजी. ह्या का राळ्याचा भात केलाय आपण. आता देवाला नैवेद्य दाखवायचा, आज ह्याचाच नैवेद्य असतो देवाला. बघा सगळं सामान टाकून, मग तर तुम्हाला दाखवलं ना काय काय टाकले ते, तीळ, गूळ, साळीचे तांदूळ, थोडी तुरीची डाळ पण असते त्याच्यामध्ये, शेंगदाणे, गाजरं, बोरं, ऊस सगळं असतं त्याच्यामध्ये.